जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्ब आणि आरडीएक्सने उडवण्याची धमकी देण्याबाबत ईमेल आलेला आहे. काही शासकीय कार्यालयांमध्ये हॉटमेल आल्याने सातारा पोलीस आता हाय अलर्ट मोडवर आहेत. सातारा पोलिसांनी तात्काळ खबरदारी घेत कलेक्टर ऑफिसमध्ये बंदोबस्त तैनात केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि अक्कलकोटचे माजी आमदार आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. सिद्धराम म्हेत्रे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. सांगलीमध्ये तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेनंतर संशयिताच्या आईने गळफास लावून घेत आयुष्य संपवलंय. या प्रकरणी सांगली पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे. आर्थिक वादातून ही घटना घडल्याची माहिती समोर आलेली आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस बरसला. या पावसामुळे डाळिंबाच्या बागांना मोठा फटका बसलाय. तालुक्यातील सुमारे पासष्ट हेक्टर क्षेत्रावरील विविध फळबागांना फटका बसलाय. त्यामुळे बळीराजा आर्थिक संकटात सापडलाय. कोल्हापूरमधल्या शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधाऱ्यामध्ये पाण्याची पातळी सोळा फूट इंचांवर पोहोचल्याने बंधारा ओव्हरफ्लो झालेले आहे. बंधाऱ्यावरनं सुमारे सहा इंच पाणी वाहू लागले. सध्या तीन हजार क्युसेक वेगानं कर्नाटकच्या दिशेने विसर्ग होतोय. कोल्हापूर महापालिकेच्या अग्निशामक विभागानं पंचगंगा नदीमध्ये मॉकड्रिल केलं. पावसाच्या पार्श्वभूमीवर पूर आल्यास नेमकं काय करावं, बुडणाऱ्या व्यक्तीला कसं वाचवावं आणि अचानक पाणी आलं तर आपली सुटका नक्की कशी करावी या संदर्भात अग्निशामक दलानं हे मॉकड्रिल केलेलं आहे.